नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी चंद्रकांत माळी, मानसी ॲग्रो फार्म, शनी मांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार. आजचा खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ असणार आहे हा, जे आता बऱ्यापैकी बा बागा ह्या फॉर्म बॅगिंगला आलेल्या आहेत. शेतकरी फॉर्म बॅगिंगची तयारी करत आहे. मला कॉलही आले. बऱ्याचशा शेतकऱ्यांना <clears throat> problem असे येत आहेत की फळांवर काळे डाग, जे आपण देवी रोग म्हणतो किंवा त्याला अँथ्रॅक्नोजही म्हणतात, आणि बाकीचे पानांवरही ठिपके पडतात. पान पिवळसर पडतं, पानांवर काळे ठिपके होतात, ब्राऊन होतात ते आणि वाढत जात ते पान खराब होतं आणि पानगळ होते. तर शेतकरी बांधवांनो, फॉर्म बॅगिंगच्या पहिलेच प्रिव्हेंटिव्ह किंवा ज्यांचे अक्षरशः खरंच हे प्रॉब्लेम चालू असतील, आलेले असतील फळांवर काळे डाग पडणं वगैरे, तर फॉर्म बसवायच्या अगोदरच हे स्प्रे करून टाका. कारण महत्त्वाचं काय राहतं, जर त्याच्यावर डाग असतील फळावर आणि ते वेळेवर उपचार झाला नाही तर ते फॉर्म बॅगिंग करूनही साईजही वाढेल, परंतु ते फळ हे शेवटी एक नंबर मालात मोडलं जाणार नाही. आता तुम्ही बघू शकता, नेमकं दाखवायलाही असं नाही, मा एका फळाला डाग नाही किंवा एका पानाला डाग नाही आहे, तसा डिफिशियन्सीच नाही आहे. तुम्हाला एखादा दाखवू बी शकलो असतो, पण नाही आहे अक्षरशः. आता हे छाटणीपूर्वी सुटलेलं फळ हे असे काही सुटून जाता, एक नंबर आहे. तर तुम्ही बघू शकता, कुठलंही फळ बघितलं एकाही फळाला डाग नाही, काही नाही, चमक वगैरे. त्याला फवारण्या सांगतो, तर त्या आता करून घ्या शेतकरी बांधवांनो. आणि प्रॉपर कंटेनही सांगेन, कारण बऱ्याच ठिकाणी एखाद्या वेळेस काही एरिया वाईज ते औषधं अवेलेबल होत नाही, परंतु जो तो हे जे जे सांगणार आहे ते व्हायला तर पाहिजे. त्याला तीन फवारण्या आहेत, त्याच्यातल्या तुम्ही कुठलीही एक करा. आणि हे आहेत केमिकलच्या. दुसरी गोष्ट, एक फवारणीनंतर जर दोन चार पाच दिवसात समजा रिझल्ट थोडा कमी आला, अटॅक जास्त असेल, तर नंतर तुम्ही एखादं परत बायो बायो घ्या, कारण परत परत फळाच्या अवस्थेत केमिकलचे स्प्रे घेतल्यानंतर झाडालाही प्रॉब्लेम जलन होऊ शकते, ट्रेसमध्ये येऊ शकता. तर याला महत्त्वाच्या दोन गोष्टी, जे डाग पडता किंवा जे पानांवर पिवळे ठिपके पडतात, ब्राऊन ठिपके पडता, काळे होता, हे दोन प्रॉब्लेम असतात. एक तर बुरशीचा असू शकतो, एक तर बॅक्टेरियल, हे दोघं असतात. बॅक्टेरियलमुळेही होतं ते आणि बुरशीमुळेही होतं, म्हणून त्याला बॅक्टेरियासाईड बी आणि फंगीसाईड बी मारलं गेलं पाहिजे. तर त्याला पहिली फवारणी सांगतो, धानुका कंपनीचं कोणी काय, ज्याच्यात कासुगामायसिन हे बॅक्टेरियल असून ब्ल्यू कॉपर आहे, C O C copper oxychloride हे फंगीसाईड आहे. हे एक दोघांचं कॉम्बिनेशन्स फवारलं ना तर बॅक्टेरियल असो का फंगसचा प्रॉब्लेम असो, दोघांना आपल्याला रिझल्ट येतो. त्याच्यानंतर दुसरं आहे आपलं tractor brand I I L कंपनीचं इझुकी म्हणून, दोघं जापनीज टेक्नॉलॉजीचे आहेत, इझुकी म्हणून येतं, ज्याच्यात थायफ्लुझामाइड प्लस कासुगामायसिन आहे, जे तेही बॅक्टेरियल पण आहे, बॅक्टेरिसाईड आणि फंगीसाईड पण आहे. तर याचे स्प्रे करा. आणि त्याच्यानंतर जे आपण स्वतः बनवतो समजा कॉम्बिनेशन, मग असंही बोललो आहे आणि स्वतः यूजही केलं आहे मी ते दीड महिन्याच्या अंतराने दोन वेळेस. म्हणून आता तुम्हाला दाखवायलाही असं एक फळ नाही आहे की ज्याच्यावर डाग आहेत किंवा काहीतरी अडचण आहे किंवा पानांवर ठिपके आहेत, काही दाखवायलाही नाही आहे. जे आपण साधं साधं चालतं, रोको थायपोनेट मिथाईल तीस ग्रॅम प्लस स्टेप्टोसायक्लिन, बऱ्याच कंपन्यांचे येतात किंवा ट्रॉपिकलची टॅगमायसिन म्हणूनही पाऊच येतं ते. तर याचे एखादं साधारण कीटकनाशक आणि एक चांगलं बायोस्टिम्युलंट अँटीबायोटिक याच्यासोबत याचे स्प्रे घ्या, या तिघांपैकी कुठलंही एक. आणि दुसरी गोष्ट शेतकरी बांधवांनो, जर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही आणखी कॉम्बिनेशन माहीत असतील तर कमेंट करा. इतर शेतकऱ्यांचे कदाचित माझाही परत फायदा होऊ शकतो. म्हणून ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, टाळाटाळ करून चालणार नाही शेतकरी बांधवांनो. फॉर्म बॅगिंगच्या पहिले याचे स्प्रे करणं खूप गरजेचं आहे जर तुमच्या बागेवर अडचण असेल तर. या स्प्रेमध्ये खूप चांगला असा रिझल्ट येतो. मी स्वतः रोको स्टेप्टोचे तीन महिन्यात दोन स्प्रे घेतले आहेत, एकही फळ माझं डाग दिसत नाही किंवा पानं पिवळी पडत आहे किंवा काय काही अडचण नाही आहे. महत्त्वाचं काय, प्रिव्हेंटिव्ह करणं गरजेचं. बऱ्याच वेळेस आप काय होतं, कुठल्याही गोष्टीत आपण आपल्याला डिसीज अडचणी दिसायला लागता आणि मग आपण सावध होतो. त्यापेक्षा कधीही ह्या गोष्टीत थोडंसं दोन पाऊल पुढं चालणं गरजेचं आहे. कारण आता समजा आपलं फळ लागलं आहे ना, मग याला पुढं काय काय अडचणी येतात दुनियाच्या सगळ्या ठिकाणी माहिती उपलब्ध आहेत. ह्या अडचणी येऊच नये, आल्या आणि मग करू, त्यापेक्षा येऊच नाही, त्यापेक्षा पहिलेच प्रिव्हेंटिव्ह घेतलेलं चांगलं. आणि तोच हा माझा रिझल्ट आहे. प्रिव्हेंटिव्ह मी कुठलीही गोष्ट ही गरज न नसली बी, परंतु आपल्याला माहिती आहे की ही अडचण पुढे येऊ शकते, त्यामुळं आपण स्प्रे घेत राहतो, त्याचा रिझल्ट आहे. तुम्हाला खोटं नाही सांगत शेतकरी बांधवांनो, दाखवायलाही नाही आहे की नेमके डाग कसे पडता किंवा काय. म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवा. काही अडचण असेल तर कॉलही करू शकता. मानसी ॲग्रो फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.